बाकी आपण इयत्ता आठवी ते बारावीपर्यंत वापरल्या जाणाऱ्या figures of speech याचा अभ्यास आज आपण इथे पाहणार आहोत. काव्यलेखन करताना ते प्रभावी, सौंदर्यपूर्ण व आकर्षण होण्यासाठी ज्याप्रमाणे मराठी भाषेमध्ये अलंकाराचा वापर होतो, तसेच इंग्रजी भाषेमध्ये सुद्धा अलंकार वापरले जातात. त्याच अलंकारांना इंग्लिशमध्ये figures of speech असे म्हटले जाते. तर त्यातील पहिला प्रकार पाहूयात, alliteration म्हणजेच अनुप्रास अलंकार. जेव्हा एखाद्या कवितेच्या ओळीत किंवा वाक्यात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होत असेल तेव्हा त्यास अनुप्रास अलंकार असे म्हणतात. When same sound or repetition of same letter or syllable are used to produce poetic effect is called alliteration. Alliteration is the occurrence of the same sound at the beginning of words in a phrase or sentence. चला आता यांची काही उदाहरणं पाहूयात. That life is lived its very best. The lordly lion lives his lonely life. Our teacher told the tale about the tall tiger. He hits his head on the high hammer. She sells sea shell in the seashore. Teacher is teaching about the tiger. Bunty wore his blue and brown blazer. आता वरील पहिल्या वाक्यातील लाईफ आणि लिव्ड या दोन शब्दातील पहिलं अक्षर यल हे रिपीट झाल्यामुळं याला alliteration figure of speech म्हणतात. त्याच्यासारखेच लाऊडली, लॉयन, लिव्ज आणि लोनली तसेच लाईफ हे दुसऱ्या वाक्यातील शब्दांमध्ये यल हा अक्षर रिपीट झालेला आहे. तिसऱ्या वाक्यात टीचर टोल्ड टेल आणि टॉल टायगर या प्रत्येक शब्दाची सुरुवात टीनं होत आहे. चौथ्या वाक्यात हिट्स his head आणि हाय हॅमर या शब्दांमधील प्रत्येक अक्षरा शब्दाची सुरुवात एचने होते. त्याच्यासारखेच पाचव्या वाक्यात एस, सहाव्या वाक्यात टी आणि सातव्या वाक्यात बी या अक्षरांची पुनरावृत्ती होत असल्याने वरील सगळेच वाक्य alliteration figure of speech म्हणून ओळखले जातात.